शिवानंद महाराज शास्त्रीजी तर जेवायला बसल्यानंतर शास्त्र सांगतं ताटाच्या भोवती पाणी फिरवलं पाहिजे का फिरवायचं ताटातलं पाणी काही काही लोक आम्हाला विचारतात महाराज ताटाच्या भोवती पाणी का फिरवतात आम्ही सांगत असतो आपलं विनोदानी काका महाराज महाराज लोकांना लोक गोडधोड जेव घालतात चांगलं मग ताटामध्ये गोड पदार्थ असल्यामुळे त्याच्यात मुंग्या येऊ नये म्हणून बाजूने आम्ही पाणी टाकत असतो असं सांगितलं की पटत त्यांना पण ताटाच्या भावती पाणी फिरवलं पाहिजे हा शास्त्राचा नियम आहे कारण आपण जे भोजन करतो ना सज्जन आहो आपण जे अन्न ग्रहण करतो ते अन्न नाही आणि अन आपण जे अन्न आपल्या पोटात टाकतो ते पोट नाही तू म्हणाल कस काय बरे अन्न नाही म्हणता पोट बी नाही हे कसं शक्य कोण मान्य मान्य करेल होय काका महाराज हे मी नाही म्हणत हे शिवानंद शास्त्रीच बोलणं नाही शास्त्राचा आधारन प्रमाणन पुरावा सहित सांगतो तुम्हाला अन्न जे आपण आपल्या हातात घेतो ते अन्न नाही मग काय आहे शास्त्र सांगत अन्न ब्रह्म ती बेजानात अन्न हे काय बोला बोला बोला, बोला। नुसतं ब्रह्म नाही कसे अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो का नाही आपण वदनी कवळ घेता ज्याला ज्याला म्हणता येते त्याने म्हणा कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते नाम घेता फुकाचे आपण जे अन्न खातो ते अन्न नाही ते काय पूर्ण ब्रह्म आहे आणि ज्याच्यामध्ये टाकतो ज्या पोटामध्ये ते पोट नाही उदर भरण हे बोला पुढं उदर भर नो हे जाणी जे यज्ञ कर्म हे उदर भरणं नाही पोट भरणं नाही हे काय यज्ञ यज्ञ हे काय यज्ञ आणि त्या यज्ञामध्ये काय टाकतो आपण समिधा टाकल्या पाहिजे तुम्ही पाहिला का कधी यज्ञ केलेला ज्या वेळेला यज्ञ आपण करत असतो त्या यज्ञामध्ये पाच प्रकारच्या समिधा टाकल्या जाता। जातात त्या समिधा अतिशय पवित्र झाडाच्या असतात समिधा म्हणजे लाकडं असतात वडाची झाडं वडाची लाकडं पिंपळाची लाकडं उंबराची लाकडं सौंदडीचं लाकूड आणि एक राहिला आणि कोणतं का आंबा हा आंब्याचं लाकूड असतं हे पाच लाकड जे त्याला समिधा म्हणतात पंचसमिधा आणि नुसत्या पंचसमिधा असतात का नाही त्याच्यात पुन्हा गावरान गाईच्या तुपाची धार त्या यज्ञामध्ये असते तूप टाकलं जात पवित्र तूप आणि मग काय होत वो? लोक विचारतात यज्ञ केल्यानं काय फायदा काय फरक होतो त्या यज्ञाचा परिणाम असाय पहा पवित्र यज्ञामध्ये पवित्र वस्तू टाकून जेव्हा पवित्र मंत्राचा उच्चार केला जातो आणि त्या यज्ञातून दूर ज्या वेळेला निघत असतो का त्या ज्या ठिकाणी यज्ञ चालतो तिथून नऊ किलोमीटर पर्यंत तीन कोसापर्यंतच वातावरण सगळं त्या वातावरणातले जे हवेतले जंतू आहेत त्या सगळ्या बॅक्टेरियाला मारण्याचं काम ते जंतू करतात म्हणून जुन्या काळामध्ये यज्ञ करायचे लोक आता आजकाल यज्ञ जास्त कोणी करत नाही आकाशातलं वातावरण हवा आपण आपल्या घरामध्ये राहतो ना पण तुम्ही सगळेजण आपण घरामध्ये राहत असताना सुद्धा कधी कधी घरात सुद्धा बॅक्टेरिया तयार होतात तुम्ही बघा अनुभव घेऊन पहा जर वातावरण खराब झालं ना सगळंच वातावरण खराब झालं की घरातला एखादा माणूस जो वीक माणूस आहे कमजोर माणूस आहे तो कमजोर माणूस पहिला आजारी पडतो मग तो अगदी आधी एकदा आजारी एक, एक माणूस पडला की त्याचं लोन दुसऱ्याला जाते दुसऱ्याचं लोन तिसऱ्याला जाते आणि असं करता करता आठ पंधरा दिवसाच्या आत घरातली सगळेच माणसं आजारी पडते तिकडे दवाखाने फुल होऊन जातात डॉक्टर लोकाला कुणाला इंजेक्शन द्यावं ह्याची पंचायत होते पाहिलं का नाही तुम्ही कशामुळे होत हे माहितीये का हे फक्त घरामध्ये ते बॅक्टेरिया तयार झालेले असतात ते जंतू तयार झालेले असतात मग त्या जंतूला जर नष्ट करायचं असेल घरामध्ये जंतू राहू नये वाड वडील वेडे नव्हते ते घरामध्ये दररोज सकाळी दिवा लावायचे त्याला दिवा बत्ती धूप आरती आणि दीप आरती म्हणायचे धूप सुद्धा घरामध्ये धूप ओरिजिनल उरी, धूप भेटायचा पहिला तो धूप घरामध्ये जर जाळला ना सकाळ संध्याकाळ तर सज्जन हो त्या धुपाचा धुराचा परिणाम असा होतो सगळं घर पवित्र करण्याची ताकद त्या धुरात आहे शुद्ध करण्याची ताकद त्या घरामध्ये काही नका करू घरामध्ये ना रोज सकाळ संध्याकाळ कापूर घ्या अतिशय झाल उपाय बघा शिव महापुराणातला उपाय सांगतो आज भागवतात तुम्हाला कापूर घ्यायचा कापूर काका महाराज एक अशी ते हातामध्ये असते ना ती आरती आरती आपण ज्याच्यात पेटवतो ती आरती अशी छोटीशी त्याच्यात कापडाच्या वड्या टाका त्याच्यामध्ये पाच लवंगा किंवा तीन लवंगा टाका आणि ते पेटवायच्या कापूर पेटवायचा त्या लवंगा जळणार आणि कापूर बी जळणार मग सोबतच ते दोन्हीचा जाळ झाला कि मग काय करायचं घराच्या मेन दरवाजा जायचं आणि मेन दरवाजा जवळ त्याची आपण आरती जशी घेतो ना देतो ना सगळ्याला तशी आरती सगळ्याला देत राहायची त्या दारापासून सुरुवात करायची घरामध्ये जेवढ्या जेवढ्या खोल्या आहेत त्या सगळ्या खोल्यामध्ये सगळ्या काना कोपऱ्यामध्ये जायचं आणि सगळीकडे त्या दिव्याचा तो धूप सगळीकडे ती दिवा पोहोचवायचा जिथं जिथं त्या दिव्याची हाळ तो त्याचा धूर जाईल ना घरातल्या कोपऱ्यामध्ये तेवढ्या तेवढे सगळे कोपराना कोपरा, कोपरा तुमच्या घराचा शुद्ध आणि पवित्र होणार हो। हे झाला आरोग्याचा फायदा दुसरा त्याचाच दुसरा असा फायदा आहे असं जर आपण नित्य नियमानं केलं सकाळी आणि संध्याकाळी आणि सकाळी जरी नाही झालं संध्याकाळी जरी, जरी नुसतं केलं तुम्ही तरी बी तितकाच फायदा होईल आणि दुसरा महत्वाचा फायदा इकॉनॉमिकल फायदा काय माहिती का असं जर तुम्ही करत राहिलात तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव राहणार कायम लक्ष्मी तुमच्या घरामध्ये राहणार कधी जाणारच नाही पैशाची कधी अडचण पडायचं काम नाही किती सोपं काम आहे बरे जुन्या काळात लोक करायचे हो आता सांगावं लागतंय काही राहिलं नाही काका महाराज जुनं आता अरे असे छोटे छोटे मुलं रोज संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या वेळेला दिवाबत्ती करायचे तिथे गेल्याबरोबर ते दिवा लावायचे प्रार्थना करायचे हात जोडून घरातले छोटे छोटे लेकर ते प्रार्थना करताना काय म्हणायचे काय म्हणतात दिव्या दिव्या दिपत्कार कानी कुंडल मोतीहार घरातली पिढा बाहेर जाऊ आणि बाहेरची पिढा घरात घरातली पिढा बाहेर जाऊ बाहेरची लक्ष्मी घरात येऊ ह घरच्या धन्याला उदंड आयुष्य लाभो किती गोड होत रणजित महाराज हे सगळं आता राहिलं का म्हणत नाही कुणी हे सगळं केलं पाहिजे पहा यज्ञाचा हा परिणाम आहे मी तुम्हाला काय सांगत होतो अन्न आपण जे सेवन करतो ते अन्न म्हणजे आपलं पोट भरणं नाही तो यज्ञ आहे बघा यज्ञ मग अन्न जर पोट आपलं जर यज्ञ असेल तर यज्ञामध्ये पवित्र वस्तू आपण टाकल्या पाहिजे बरं का लक्ष देऊन का त्याच्यात हाडण मासन आंडीन टाकायला परवानगी नाही बघा यज्ञात जमत का सांगा ना मला ज्या वेळेला जुन्या काळामध्ये ऋषी मुनी यज्ञ करायचे आणि ते ऋषी मुनी यज्ञ करत असताना राक्षस लोक यज्ञ बंद पाडावा म्हणून त्याच्यात मांस आणून टाकायचे त्याच्यात हाड आणून टाकायचे कशामुळं यज्ञ बंद पडावं म्हणून मग सांगा तुम्हाला यज्ञ चालू ठेवायचा का लवकरच बंद पाडायचा सांगा यज्ञ जर कायम स्वरूपी चालू राहावा वाटत असेल त्या यज्ञातला अग्नी कोणता माहितीये का या पोटामध्ये जो अग्नि आहे ना तू म्हणाल जर हे पोट यज्ञ असेल तर याच्यात अग्नी कोणता आहे त्या अग्नीच सुद्धा नाव सांगितलंय अहम वैश्वान भूत्वा भूतवा प्राणी नाम देहित प्राणापान समायुक्त पचाम्यन्न चतुर्विधम वैश्वानर नावाचा अग्नी महाराज इतका पॉवरफुल अग्नी आहे तो इतका पॉवरफुल विचार करा एखाद्या वेळेला जाळात जर हाड टाकले तर ती हाड पचत नाही म्हणजे जळत नाही अग्नी त्या झाडाला त्या हाडाला जाळू शकत नाही पण लोक जे खातात त्यांना अनुभव आहे म्हणजे आपण बघतो ना त्यांना जरी तुम्ही खात नसाल पण बघत ना कमीत कमी खाणारे लोक त्यांनी खाल्ल्यानंतर बा दुसऱ्या दिवशी सकाळी हाडाचं पाणी होतंय होतं का नाही इमानदारीने सांगा जे मांस असतं त्या मांसाचं पाणी होतंय कोण करतंय ते पाणी केला का कधी विचार आपण सजेन देवाच्या समोर काही बी टाकून जमत नाही माय बाप यज्ञ ये पोट म्हणजे यज्ञ आणि या पवित्र यज्ञामध्ये पवित्र वस्तू टाकल्यामुळंच काय होतं मग बुद्धी शुद्ध होते आणि त्याने काय होतं भगवंताचं भजन आपल्याकडून आहे बघा जे माणसं असं वाईट नको नको त्या गोष्टी खातात माझी विनंती सगळ्याला आजपासून असलं वाईट कधी काही खाऊ नका एड वाकडं खाऊ नका वाकडं खाऊ नका सरळ खा गुलाबजामुन करून खा पनीरची भाजी खा रोज घरी आणून काजू बदामाचा हलवा खा शिरा बनवून खा काजू बदामाचा लेकरायला बी खाऊ घाला रोज सकाळी सकाळी तंदुरुस्त बनतील ते मस्त अंजीर बदाम संध्याकाळी भिजू घाला त्याचा ज्यूस पोरांना शाळेत जायच्या आधी करून द्या संडे होया मंडेल रोज खाई अंडे अरे वा हे <laughs> असलं नका शिकू लेकरायला चांगलं सांगा चांगले संस्कार तर ते तुमचं